Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दारुच्या पैशावरुन वाद, कट्टरने गळ्यावर वार करणाऱ्या आरोपीस जन्मठेप. शहापूर रोडवरील पेट्रोल पंपाजवळ दारुच्या पैशावरून झालेल्या वादात कट्टरने गळ्यावर वार करून एकास जखमी करणाऱ्या आरोपीस जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. प्रकाश शंकर गुरव, वय 62, राहणार शाहूनगर, चंदूर याला दोषी ठरवत येथील अप्पर व जिल्हा सत्र न्यायाधीश M. A. Bhosale यांनी जन्मठेप, आजीवन कारावास व 1000 रुपये दंड तसेच दंड न भरल्यास 3 दिवसांच्या साध्या कारावासाची शिक्षा सुनावली. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट HR Sawant Bhosale यांनी युक्तिवाद सादर केला. सदर घटना 15 डिसेंबर 2021 रोजी रात्री 8च्या सुमारास घडली. सूरज शंकर बागडे, वय 34, राहणार भाटलेमळा व आरोपी प्रकाश गुरव हे ओळखीचे होते आणि दारू पिण्यासाठी एकत्र गेले होते. त्यावेळी बागडे याने दारूचे पैसे देण्यास सांगितल्याने दोघांमध्ये वाद निर्माण झाला. वाद विकोपास जात गुरव याने शिवीगाळ करत खिशातून कट्टर काढून बागडे याच्या गळ्यावर वार केला होता. या प्रकरणी बागडे याच्या फिर्यादीवरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सुनावणी दरम्यान सरकार पक्षाने 7 साक्षीदार तपासले. सर्व साक्षी पुरावे आणि युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपीस भारतीय दंड संहिता कलम 307 अंतर्गत दोषी ठरवत ही शिक्षा सुनावली. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.